नमस्कार, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आजच्या झटपट बातम्या. पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई या संदर्भातील शेतकऱ्यांसंबंधीच्या आजच्या ताज्या घडामोडी. सरकारचा गुढीपाडव्यानिमित्त सर्वात मोठा निर्णय, शेतकऱ्यांसाठी दिलासा. गुढीपाडव्याचा गोड शॉक, महावितरणची वीज आता प्रति युनिट 2.25 रुपये स्वस्त, शेतकऱ्यांनाही वीज मिळणार स्वस्त. अदानीच्या वीज दरात 10% कपात, महाराष्ट्रात शेतकरी संतुष्ट. मुंबईत 2.5 लाख हापूस पेट्यांची विक्री, किरकोळ बाजारात 2000 ते 2500 रुपये डझन दर. शेतकऱ्यांना झाला डबल नफा, व्यापाऱ्यात मराठ टक्का घसरला. पीक कर्जमाफी नाहीच, उपमुख्यमंत्री पवार. शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच, पैशाचे सोंग करता येत नाही, अजित पवारांची ग्वाही. अजित पवार यांनी मानली खर्चाची जंत्री. बळीराजाचा गुढीपाडवा गोड, विमा, नुकसान भरपाई, मोफत वीज आजच भेटणार. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ताही आज शेतकऱ्यांच्या थेट खात्यावरती. केंद्रीय कर्मचाऱ्यांची आज गोड दिवाळी. शेतकरी आत्महत्या रोखण्यात अपयश आल्याची महसूल मंत्री बावनकुळे यांची कबुली. महाराष्ट्रात दर महिन्याला होतात हजारो शेतकऱ्यांच्या आत्महत्या, सरकारचं दुर्लक्ष. बळजबरीने कर्जवसुली केल्यास बँकांची कार्यालये पेटवणार रघुनाथ पाटील. महायुतीला कर्जमाफीच्या वचनांचा विसर पडलाय का? गुजरात महाराष्ट्रात तफावत आहे का? रघुनाथ पाटील सरकारवरती भडकले. लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं, 2 कोटी 63 लाख अर्जांची होणार पडताळणी. राज्य सरकारने घेतला अतिशय मोठा निर्णय, नावे बाद होण्याची शक्यता. शिक्षकांनो, 20 वर्ष विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका जपून ठेवा, अचानक होणार पडताळणी, चुकीच्या गुण पद्धतीला बसणार चाप. महाराष्ट्रात नवीन धोरण. रब्बी हंगामासाठी 37.39 लाख टन हरभरा, मसूर खरेदीला अखेर मंजुरी. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी, सरकारने घेतल्याची अपडेट. गोशाळांच्या बँक खात्यात 25 कोटी अनुदान जमा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुदानाचे ऑनलाईन अखेर वितरण झाले. अनुदानाचा फायदा. थकीत 372 कोटींच्या FR प्रश्नी 15 लाख कारखान्यांवरती येणार जप्ती, कारवाई झालेले सर्वाधिक कारखाने. सोलापूर जिल्ह्यातील साखर आयुक्तांनी दिलेत मोठे आदेश. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून मारहाण केली. संतोष देशमुख हत्याकांडात नेमकं काय घडलं? हत्या प्रकरणाला नवे वळण, मारहाणीचा बदला घेतला. जयराम साठेचा अखेर मोठा जबाब आला समोर.
किमान 3 वर्षे शेतकरी कर्जमाफी देणे अशक्य असल्याची अजित पवारांची स्पष्टोक्ती. सरकारकडे एक रुपयाची दमडी नसल्याने पुढील 3-4 वर्षे तरी शेतकरी कर्जमाफी नाही, सरकारने शेतकऱ्यांना फसवल्याची भावना. पश्चिम पन्हाळ्यात मका मळणीची लगबग सुरू. आता बांधावरती थेट मशीन आल्याने शेतकऱ्यांचा त्रास कमी झाला. आर्थिक बचत होणार, मात्र उत्पन्न जास्त भाव कमी मिळतोय, शेतकरी संतप्त. गाय दूध अनुदान मिळणार नसल्याचे स्पष्ट, अर्थसंकल्पात तरतूद नाहीच. शेतकऱ्यांचा आर्थिक ताळेबंद बिघडल्याचे अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे कधी येणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. वर्षभरात 600 झाडांची कत्तल. कॉन्क्रीटच्या जंगलासाठी झाडांचा बळी जातोय. शहर होते उजाड. ग्रामीण भागात देखील शहरीकरण वाढल्याने शेतकऱ्यांना फटका. 8 टन हरभरा भंडाऱ्याची उधळण, लाखो भाविकांची उपस्थिती. आदमापूर येथील बाळूमामा भंडारा उत्सवाची अखेर पालखी सोहळ्याने सांगता झाली. बेदाना दर 50 रुपयांनी वाढले. 15 दिवसात दरात मोठी सुधारणा झाली. हंगाम जवळपास संपल्याची माहिती, मात्र भाव चांगला मिळाल्याचे शेतकऱ्यांनी आनंदी. कृषीचा 1775 कोटींचा आराखडा अखेर मंजूर. सूक्ष्म सिंचन यांत्रिकीकरण, पायाभूत प्रकल्पांना मिळणार निधी. सूक्ष्म सिंचनाला निधी मिळणार असल्याने शेतकरी आनंदित. हरभरा आयातीवरती 10% शुल्क अखेर माफ. 1 एप्रिलपासून होणार निर्णयाची अंमलबजावणी, त्यामुळे शेतकऱ्यांना होणार फायदा. 2,250 कोटींचा पीक विमा होणार आता शेतकऱ्यांना वितरित. 30 आणि 31 2 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर तब्बल 2852 कोटी रुपये देणार, सरकारची माहिती. काजू बी दरात किंचित घसरण, आवक वाढली. प्रतवारीनुसार प्रति किलो 155 ते 170 रुपयांपर्यंत दर मिळाल्याची अपडेट मिळते. एप्रिलसाठी 23.5 लाख टनांचा साखर कोटा. मार्चच्या कोठ्यास 10 एप्रिलपर्यंत मुदतवाढ. त्यामुळे साखरेला चांगला भाव मिळण्याची शक्यता. पीक विम्याचे ते परिपत्रक रद्द करा, खासदार राज निंबाळकरांनी घेतली कृषिमंत्र्यांची तिसऱ्यांदा भेट. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर भडकले. विहिरीत काले त्याने चक्क 2 दिवस 2 रात्री. कुत्रे पाठीमागे लागल्याने पळताना विहिरीत पडला होता तरुण. जालन्यातील धक्कादायक घटना आली समोर.
किमान 3 वर्षे शेतकरी कर्जमाफी देणे मला अशक्य असल्याचं अजित पवारांचं स्पष्टोक्ती. मात्र शिंदेगटाचा अजित पवारांवरती जोरदार प्रहार. ॲग्रीस्टॅक 85 लाख शेतकऱ्यांची नोंदणी, राज्यात 1 कोटी 40 लाख शेतकरी. उर्वरितांची नोंदणी टप्प्याटप्प्याने होणार असल्याची सरकारची ग्वाही. येत्या 10 वर्षात AIमुळे शिक्षक, डॉक्टर दुर्मिळ होणार. बिल गेट्सच्या मते केवळ 3 जॉबच सुरक्षित असल्याची देशभरात चर्चा. आता जॉब लेस होणार महाराष्ट्र. 16 जूनपासून मान्सून सक्रिय. महाराष्ट्रात चांगला पाऊस होण्याची शक्यता, हवामान तज्ज्ञांचे भाकीत. मान्सून 4 जूनला केरळमध्ये धडकणार, महाराष्ट्रामध्ये 7 ते 9 जूनच्या दरम्यान. 64 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांची माहिती. शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज 30 तारीख 31 तारखेच्या दरम्यान येणार सरसकट पैसे. सोलापूर बाजारात फळभाजी आणि पालेभाज्यांची आवक सुरळीत असल्याची माहिती. दर स्थिर असल्याने शेतकऱ्यांना होतोय भावासाठी मोठा फायदा. कृषीपंप शेतकऱ्यांना मोठा दिलासा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना सुरूच राहणार. शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचं सरकारचे मोठे आवाहन. महावितरण अभय योजनेच्या लाभाचे अखेरचे 3 दिवस. विदर्भातील 40,418 ग्राहकांनी घेतला लाभ. महाराष्ट्रातील ग्राहकांनी लाभ घ्यावा, सरकारने दिली माहिती. सत्ता, पैसा आणि सत्ता. भाजपला एका वर्षात 4140 कोटींच्या देणग्या मिळाल्या, मात्र शेतकऱ्यांची कर्जमाफी करायला पैसा नाही, शेतकरी संतप्त. ठिबकचे 716 कोटींचे अनुदान थकले, 1,30,000 शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. सरकारकडून निधीची तरतूद, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांना पैसा न मिळाल्याने शेतकरी सरकारवरती संतप्त. सोयाबीन खरेदीत नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटात, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरचा बाऊ, बारदान तुटवड्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या अडचणी. प्रति क्विंटल 1000 रुपयांचा बसतोय शेतकऱ्यांना मोठा फटका. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या शेतकऱ्यांना विमा आणि नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर देण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. आपल्या प्रतिक्रिया द्या.